पण ते काय आहे? हे आमच्या हळद आहे यार. देवा प्लीज सॉरी, काय चुकी झाली असेल तर. हे काय गडगडतो पण रे, कसं व्हायचं आता? ब्रो हळद आहे आता, त्यावेळी पाया वगैरे पडायला गेल्यात. आता त्यावेळी येतील तेव्हा आपण हळद लावणं वगैरे ते स्टार्ट होईल. आणि मी तोपर्यंत येऊन एसी मध्ये बसले, कारण की खूप गरम होते बाहेर, मी नाही राहू शकत बाई. जरा वेळ बसू आणि मग ब्लॉग एडिट करता दुसरं तर. जाम लेट आलो आम्ही खाली, पण हे बघा हळद आणि उठणं रेडी आहे. एकावर माणसं बसले. हे बघ लाजतान कला लाजता. चला अजो अजो घ्या, यायला लागतंय ना. हे बघ कशा गप्पा चालल्या आणि मला काकाने खूप ताणं मारल्यात, मी त्यांना घेतला नाही म्हणून. नाही नाही, फोटोशूट बाय मुस्कान मुस्कान. फुल घाम फुटले. फोटो काढायला आले का कशा हमाली करायला आले त्याच समजत नाही. चालू आहे. हा हॉल अजून भरला कसा नाही तरी पण. हे बघा बरोबर बायांची बरोबर चालू आहे. हे आमची आई. आणि इकडे बघा घाई करणारी माणसं पण आली. आई हस ना, तुझी काय पोर नाही चाललेली, इकडे येत.
इकडं बघा हळद लावताना का गोंगाट चालली यांचा. बाय मी थंडा पितानाच घेईन. आता काम करता, आता करता. उपवासवाल्यांना काय म्हणजे एक तर उपवास म्हणजे शाकाहारी का डायरेक्ट काहीच खात नाही एक टाइम. आली माणसं आली.
साते आकडे विनाग बावेत बांधून
यो भाऊ नुसता व्लॉग वरती बोलत असतो मला. हे बघ ना, यो भाऊ पण आपला व्ह्युअर आहे म्हणजे.
बावेत बांधून
आ नाही अरे मग सगळं थोडी घ्यायचं, हळदच लावता घ्यायचं.
सोना देवीला पैया दोन्ही देव्याना द्यावा लाग त्यांच्या उसटी बावेत बांधून नवऱ्याला त्यांच्या उसटी बावेत बांधून नवऱ्याला पैोनी
बाई नवऱ्यावर हळद लावायला तर बी लागले ना सगळी. तिकडे पाठीमागं माझा जास्त लक्ष याच्या कॅमेऱ्याकडे जातं. काय स्टेबल आहे यार ना, काय क्वालिटी.
चाली पालीचे आयालू तुला मी स्वप्ने.
माझं लक्षच इथं जातं, एकदम स्टेबल स्टेबल. व्लॉग मध्ये यायचं म्हणून असं कोण दाखवत. हे बघा ताईने काय केलं माझ्या जोडीला.
हॅलो, जेवणाची घर मालकाची नम्र विनंती, जेवलं तरी कोणी जायचं नाही.
काय मामा किती लेट आले ना बघा. नाही मस्ती करते. काय लाजत लाजत आले र, काय लाजत लाजत आले.
अंकुश में आई तो क्या लाभ, पोरीनी अठरा भंडाच्या कारेना, पोरीनी अठरा भंडारा
आईचा जास्त लक्ष माझ्या ब्लॉग कडे आहे. इकडे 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 इग्नोर करतो, इकडे लक्ष आहे.
लाविली लेकाच्या कारेना, लाविली लेकाच्या कारेना, चालिये पालीचे आया तुझी पानाग, चालिये पालीचे आयालू, लांबी सपनेली तुझी पानाग.
बंदर बना दिया. ए तुम्हाला का बरं कमी माखवले? बस झालं काय? हे बघ, हे बघ माझा चेहरा बघा, आंबा झाला आंबा. आता इथनं आम्ही नजारा घेऊ, जे आपण असेल आम्ही शेवटी जाऊ. इकडं बघा बाकी होता तिथे इनी लावला.
मंदाय कुसीचा ग माणिक जन्मला, वर्म मंदाय.
ठीक आहे, सुंदर सुहानी पुन्हा एकदा. हा सगळ्यांचा चेहरा बघू. यांच्या यांच्या कॅमेऱ्यात मागं आलं तर वापस बोलतील मला. कोण आहे? व्लॉग आहे. काकू हसा ना.
हा ना,
त्यावेळी एकसारखी आखलतात कॅमेरे पण
मला पण आकलतान.
हलत लावायला आल्यावर.
आम्ही नेहमी ना शेवटी येतो, मग कसा हे गर्दी नसतं, आरामात हळद लावून जायचं. नेहमी ना या माणसांना थांबा ना यार, बा आम्हाला जाऊन नाही देत.
फोटो काढला तिने
काय चाललंय बघा.
फोटो काढायचं काढला तिने, किती वेळा काढते लावायचं परत.
हे बघा या सगळ्या आमच्या आत्या आहेत.
पोरीली आटरा भंडारा लाविली लेकाच्या कारे.
मी नेहमी ना कांड झाल्यानंतर व्लॉग स्टार्ट करते. आता पण झालेला त्या कपड्यामध्ये ना माझं म्हणजे असं निघलंच नसते हेअरस्टाईल कशी आहे भाई, निघला नाही. यावी मला सगळ्या पक्का ताणं मारला नाही. हे बघा या पण मला ताणं मारतात, बोलतो बोलण्याच्या याच्यात बोलतो विसरली. जाऊ दे, ताण्यांशा पण वाचलो, कपडा फाटाशा पण वाचलो. मस्त नाही रे, बंदच नाही करायचा. सगळी तशी पण आल्या का? कोणतं देव खेळवत लावल्या ब्रो. मला स्वतःला जास्त गोष्टी माहित आहे ना, नाही हवी सांगतात का सांग, मी कशी सांगू तुम्हाला. स्वयं आता नॉन स्टॉप.
बच्चे की जान निकल रही. सांगा चला, तुम्हाला कसा वाटला आपला हा लुक? आणि गाणी चालू आहे. ही बघ कोलिन बाय बघ. क- कपडा बदलून येतो बोलतो. फोटोज पण थोडे बहुत काढले त्या पार्लरवालीला द्यायसाठी. चला आता. सगळे आहे.
गाई सवारी.
ते चा- तेवढंच चावल पूर्वाचं.
नाही घ्यायचं.
खाली घे सुवा, खाली घे हात. बस का? कट करू का?
झाल्या पाच जणी.
फोटो घे. डोक्यावर ठेव.
अरे माझी जॉलाईन गेली यार.
चला निघालो हळद घेऊन. आणि बिचारे दीदीनी माझ्यासाठी सॅक्रिफाईस केला, मला इथं पुढं बसून दिला, कारण मागच्या गाडीत अण्णा आहे आमचा. सो
दीदीचा कामच तसं आहे.
चांगली आहे ना दीदी आमची. <laughs> चेहरा वाचू लागे. ए बादल बघा किती काल काला बाई. ओ हो होर्डिंग इकडे बघा, कवरी मोठी होर्डिंग लावले रे. चला पोचलोया कोलिन बाई आणि बदीलचा कांचा लोक काय बोलतात त्याला मला माहित नाही, सॉरी. यांचा आता अख्खा गाव बघायला कोण चालले आता सांगा, कोण नाव घेणार? सारे घे तूच, घे घे नाव घे.
जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, भूपेंद्र रावा रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
छोड दो हमको. वहिनी भू, वहिनी भू भू.
पच्चीस या टाकले.
इकडे बघा भावेशची करवली नाव लिहिलंय. नाव डार्क लिहायचं ना.
अरे चांगलं आता ती बोलतो फिनिशिंग जाल बोलतो मग.
भटजी बाबा आलेले आहेत आणि आता लगेच
भटजी बाबा आलेले आहेत. चालू कधी होईल ते सांगा.
चालू. आता तुमची साडी आणलेली आहे, ती साडी लावली की लगेच नवरी बसणार. नवरी बसली की लगेच हळद लावायला सुरुवात करणार. हळद लावली की तुम्ही सगळ्यांनी जेवण करायचं, नंतर सावकाश जायचं. जसे सावकाश आलेत तसं सावकाश जायचं, घाई करायची नाही.
सावकाश? आम्ही सावकाश आलो.
हो, पावणे सात वाजलेत.
मग तुमची नवरी अजून आली कशाला?
आमची नवरी रेडीच आहे, पण तुमची साडी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत नवरी साडी कुठली लावणार?
अच्छा
चुकी तुमची आहे. तुम्ही एक तर एक माणूस पहिले साडी घेऊन पाठवायला पाहिजे होता.
ना, मग त्याचं काय, आम्हाला इथे आलो, आम्हाला फिरवून तिकडे पाठवलं आणि एवढं लांबून चालत यायला लावलं तुमच्या गाववाल्यांनी.
तुम्ही लोकेशन मागवायचा होता, कसं यायचं आम्हाला चौकशी करायला पाहिजे होती.
नाही, आम्ही आलेलो, आम्ही बरोबर आलेलो, आम्हाला मागे पाठवलं.
हो, किती वेळ गेला त्याच्यात? तीन मिनिटं गेली, चार मिनिटं गेली, चार मिनिटं गेली.
चालत आलो ना आम्ही.
गावातनं एका टोकावरनं दुसऱ्या टोकाला जायला चार पाच मिनिटं लागत असतात. पण तुम्ही इवन इवन हां आणि इवन तुम्ही चारची हालत पावणे सातला आणलीत.
एवढं एवढं सगळं घालून आणि ना तेवढं चालत आहे ना.
पाच मिनिटासाठी आम्हाला कशाला दोष देता? आता तुम्ही सावकाश जायचं, आता सावकाश जायचं.
बघा बघा आमची चुकी काढतात. <laughs> चालेल.
ग सागरणी आणि कैराजला दुदू दुदू माये ग सागरणी आणि कैराजला दुदू ते दूध वारली मंची नवरी शेलत होती तलियाचे पाली ते दूध वारली मनची नवरी शेलत होती तलियाचे पाली.
भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजाः मंगलं पुंडरीकाक्षाय मंगलायतन दर्शयामि. योजितं मया दीपं ग्रहण देवेश त्रैलोक्य तिमिरापहा
शंभो माल्याने काही गे केला गे जादूला केला धावले पावले बैला नागे साधू ला केला धावले धावले पावले बाई पेरिली गे तव ते आले दो प्यानो पेरिली अरव तिरवग लोटेले गर्व तिरवग लोटेले जंबो माल्याने कादोला केला दवले पवले बैला नाग दवले पवले बैलो राताला धोपे लाविला ले दे तवती आले दो पुगन पुगली ग तवती आले दो बरपनादली ग तवती आले दो वालवेली चुकविली रे मला ग कबर कलली
आता आला ना.
कबर कलली सचिन म्याला ग कबर कलली अंगे गोनी जल जबो जबो मला ग सुवासनी नाग साधू पाहिले अलदोरी दिली बामनु द्यावा लाग पाहिले अलदो सपनु जायला राते सपने.
सनिधस्थं पुत्र पौत्रं धनधान्यनस्थश्वातिगविरथं प्रजानन भवसि माता आयुष्मन्तं करोति मे.
हे याच्यांच्या भाज्या निघल्या.
धनन अग्नि धनन वायु धनन सूर्य धनन वसु. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि.
यांना काही वाटतच नाही. मी बारकी बाई नाही तरी पण मलाच बाजूला टाकताना राहते का बोलते. अशी नाचीन ना तुमचे लोक हसतील बघून.
असू दे ना, आमच्या इथं पण नाच नाचा या ना तुम्ही, आमच्या मांडव पण जागवा या ना.
तयारी चालू आहे काय?
जाऊ दे, आपण उद्या जागू.
बरं आहेत ना?
हो तुम्ही कॉलवरती बोलता.
ती बघ ती माझ्या शंभर पानं. लेक कोणाची संतोषची, बहीण कोणाची भावेशची, पत्नी कोणाची आशिष रावांची. एक एक किलो चोराची सगळ्या मी नावं द्यायची. अरे अरे, अरे, अरे. रड मग.
आता असं थोडी असतं. ओ आई शपथ, हे काय आहे? हे आमच्या हळद आहे यार. देवा प्लीज सॉरी, काय चुकी झाली असेल तर. हे काय
बाय बोलला नाही
इकडे बघा. आई शपथ, ये भाई नको रे असं.
मला यादगार दादा.
यादगार लगीन करत लावले. मेची काय तारीख आहे ही माहिती आहे तुम्हाला? सहा तारीख आहे मेची. पाऊस कुठनं आलाय हा? जी ना जाताना भीती वाटत होती काले काले ढग बघून, शेवटी तेच झालं. पाऊस पडतो जोरात एकदम, हवा, आणि आमचा ना समोरचा मांडवच हे झालं. असं पुरा वाटतं ना आवरा, रडायला येईल मला आता, असं मला पुरा वाटतं सध्या. हा, बघू आता बाहेर लाईट पण गेले आणि मांडव मेन मांडव बघून मला जरा असं हे वाटलं. बघू आता काय. इकडे बघा काय आहे. गडगडतो पण रे, कसं व्हायचं आता? सगळी माणसं बिचारी. आता जेवढे बायांना घेता येईल तेवढे बायांना घेतलं आतमध्ये, बाकी काय माहिती आता काय होईल. इकडे बघा आम्ही तयाऱ्या करून कशी रेडी होतो. हे याला पण काय करता, आमच्या तयाऱ्यांना नजर लागली बाई. नाचायला नाही भेटला बाई आम्हाला, पण नाही नाचू आता. पण चालू केला ना आम्ही नाचू. ओला तर ओला, पण आम्ही नाचू. काय बोलला तू याला? ब्युटी क्वीन बोलतोय तुला. हे बघा बिचारे कसं काम करतात. Handsome boy. चल, बारिश वारिश गिरते रे, फोटो नहीं रुकने चाहिए. इकडे बघा
आणि क्या परेशानी है.
भया, तुझी हालत सगळ्यात जास्त यादगार राहिली, तुला कसं वाटतंय आता?
नाही, आता नंतर सांगेन ते, आज नाही सांगणार फिलिंग. हिमांशी फिलिंग नंतर सांगेन.
एखाद बोलतोय ऍड टाकायची.
काकाची बनवायची ना जराशी ऍड टाका.
हा?
आ- काकाने माझ्या ऍड नाही टाकली.
टाकीन ना तुझी.
कवा टाकाल?
हा, आता दोन तीन दिवसात टाइम नाही.
हे काय सगळे येणारच ना. हे आपल्या ताईच आहेत, सगळ्यांची ओळख याच ब्लॉग मध्ये करून देते मी आता. आणि हे बघा, हे आमचे आत्यांचे भाऊ आहेत माझे आणि वहिनी. स- सगळ्यांची मी ओळखच करून दे, मी दुसरं काय बोलू.
हे बघा नाचत नाही आणि यो भाऊ तर बिलकुल पण नाचत नाही. नाचायचं. ए जावई रुसल्यान गाण्यावरती आम्ही नाचायचं एवढा ठरवलेला. जून महिन्यात असं होईल मग. मला ब्लॉग मध्ये घ्यायला परत एकदा सांगितलं. आता सांगा काय बोलणार? सांग, लाईक करा सांग, बोल लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा, कमेंट करा. आता बघा एवढ्या क्युटीने सांगितले करा नक्कीच. ए सगळी परत बसली कारण की परत एकदा पाऊस पडायला लागला. पावसा हालत एन्जॉय करू दे बाबा.
पाणी पडते तरी आम्ही जाऊ. बोल ना तू.
आहे बघा पाणी पडतोय. आता गाणी लावला ना आता नाचायला जाऊ, पण ना डीजे वाला नुसता घाबरत. आम्ही खरंच नाचायला जाऊ. जास्त पुरं नको जाऊ, जाऊ दे, चाललो आम्ही वापस. काय नाही होणार आमचं नाचाचं स्वप्न स्वप्नच राहतान वाटतं. तू ही बाई ही पतेल्यान जेवलेली ना तू? पातेल्यान जेवलेली ना? पातेल्यान जेवल्यावर पाणी पडतं लग्नाला.
हा का, असा का?
हा
तवाच तू त्या दिवशी मटण खात होती.
मी मटण नाही खात, माहित आहे तुम्हाला. आमची परिस्थिती आता हीच आहे, कोणी नाही. नाच होते. अरे नाचू दे ना तिला.